नमस्कार, Saroj Cooking World मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. या पदार्थाचं नाव काय आणि हा पदार्थ तुम्ही कधी बनवला आहेत का हे सुद्धा मला तुम्ही जरूर सांगा. तर त्याच्यासाठी काय लागतं, तर त्याच्यासाठी मी इथे जेव्हा गाय किंवा म्हैस वासराला जन्म देते तेव्हा हे चीक दूध निघतं. तर हे दुसऱ्या ते तिसऱ्या दिवशीचं नार दूध असं म्हणतात ह्याला. तुमच्याकडे काय म्हणतात ते जरूर सांगा. ते मी घेतलेलं आहे पाऊण लिटर. दोन वाटी मी तांदळाचा रवा घेतलेला आहे, थोडंसं साजूक तूप घेतलेलं आहे, दीड वाटी गूळ घेतलेला आहे, वेलची जायफळची पूड घेतलेली आहे. तर या दुधामध्ये आपल्याला हे पदार्थ हा बनवायचा आहे आणि थोडी आपल्याला केळीची पानं लागणार आहेत. आणि या वाटीने मी सर्व माप मोजून घेतलेलं आहे. तर इथे मी हे दीड वाटी गूळ ह्या दुधामध्ये मिक्स करून घेणार आहे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हे दुसऱ्या तिसऱ्या दिवशीचं हे दूध आहे. हे दूध आमच्या घराजवळच म्हणजे तबेला असल्यामुळे मला ते मिळालेलं आहे. हात स्वच्छ करायचा आहे आणि गूळ हा चांगला त्याच्यात त्या दुधामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. गूळ किसलेला असला तरी विरघळायला त्याला थोडा वेळ लागतो. तर आपला आता गूळ चांगला विरघळून झालेला आहे. आता आपण एक मोठा टोप घेऊया आणि गाळणी घेऊया वरती आणि ते आपण गाळून घेऊया. ज्या टोपात आपल्याला हे मिश्रण गॅसवर गरम करायचं आहे तो टोप चांगला जाड बुडाचा असला पाहिजे. त्याच्यातच सर्व मिश्रण हे आपण दुधाचं काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपला गूळ चांगल्या प्रकारे विरघळलेला आहे. जो काही गाळ कचरा आहे तो आपण असा गाळणीने काढून टाकायचा आहे. तर आपण आता चांगल्या प्रकारे दूध आपलं हे तयार झालेलं आहे. आता ह्याच्यात मी हा रवा घालणार आहे. तांदूळ स्वच्छ धुवून घरातच मिक्सरवर केलेला आहे. तुम्ही ह्याच्यात आपण जो उपमा रवा करायला जो रवा वापरतो बाजारातला तो सुद्धा वापरू शकता. मी इथे तांदळाचा रवा वापरलेला आहे. इथे कुठल्याही प्रकारची गुठळी होऊ द्यायची नाही. अशा प्रकारे एक लाटणं किंवा लाकडाचा असा तुकडा घेऊन दांडा घेऊन आपल्याला हे असं मिश्रण एकजीव करायचं आहे. तुम्ही बघू शकता आपलं मिश्रण चांगल्या प्रकारे एकजीव झालेलं आहे. अशा प्रकारे ते पातळ दिसते पण नंतर ते घट्ट होणार आहे. तर आता आपण हे भांडं गॅसवर ठेवायचं आहे. चला तर मग आपण सुरुवात करूया. हे मी आता गॅसवर ठेवलेले आहे. गॅस आपल्याला अगदी कमी ठेवायचा आहे आणि ह्याला आपल्याला ह्या लाटण्यानेच ढवळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे कुठेही थांबायचं नाही आहे. आता आपण वेलची जायफळची पूड घातलेली आहे.
एक चमचा आपण साजूक तूप घातलेलं आहे. असंच आपल्याला दोन ते तीन चमचे मध्ये मध्ये साजूक तूप घालायचं आहे. अशा प्रकारे ढवळत राहायचं आहे, सारखं ढवळत राहायचं आहे, कुठेही थांबायचं नाही आहे. तुम्ही बघू शकता एका दिशेने किंवा असं सतत आपल्याला ढवळत राहायचं आहे. आपलं हे चमच्याने ढवळून होणार नाही, म्हणून अशा प्रकारे लाकडाचा दांडा किंवा लाटणी घ्यायची आहे आणि त्याने हे मिश्रण सतत ढवळत राहायचं आहे. गॅस कुठेही मोठा करायचा नाही आहे. तुम्ही बघू शकता हळूहळू आपलं मिश्रण हे घट्ट होत आलेलं आहे. ह्या लाटण्याला आता लागलेलं आहे हे पीठ, खाली लागू द्यायचं नाही आहे, नाहीतर सगळा ह्या पदार्थाचा स्वादच निघून जाईल कुठे करपलं तर. म्हणून बघू शकता आता आपलं मिश्रण हळूहळू घट्ट होत आले. असंच सतत आपल्याला ढवळत राहायचं आहे. एक दहा बारा मिनटं आपल्याला असं सतत एका दिशेनेच ढवळत राहायचं आहे. आता आपलं मिश्रण साधारण होत आलेलं आहे, तुम्ही बघू शकता ते घट्ट झालेलं आहे. आणि हा पदार्थ करायला जरी किचकट वाटला तरी स्वाद त्याचा अप्रतिम आहे. तुम्ही जरूर जरूर ट्राय करा एकदा. ह्या टोपामध्ये तुम्ही बघू शकता खाली कुठेही लागलेलं नाही आहे. असंच आपल्याला जाडबुडाचा टोप घेऊन हा पदार्थ बनवायचा आहे. आता हे मिश्रण आपलं झालेलं आहे. आपण आता गॅसवरून खाली उतरलेलं आहे. इथे एक मी फ्राय पॅन घेतलेला आहे, त्याच्यात मी केळीच्या पानाला तूप लावून ठेवलेलं आहे. आता हे सर्व मिश्रण आपल्याला हळूहळू करून त्या फ्राय पॅनमध्ये घालायचं आहे. तुम्ही जाडबुडाचा दुसरा टोप किंवा कुकरसुद्धा घेऊ शकता. तर अशा प्रकारे हे मिश्रण आपलं घट्ट झालं की काढून घ्यायचं आहे आणि त्या पॅनमध्ये आपल्याला थापून घ्यायचं आहे सर्व बाजूनी. तुम्ही बघू शकता टोपाला कुठेही हे मिश्रण लागलेलं नाही किंवा करपलेलं नाही. अशाच प्रकारे आपल्याला सर्व मिश्रण हे करून घ्यायचं आहे. तर आता हे मिश्रण आपण चमच्यानीच असं सर्व बाजूनी पसरून घ्यायचं आहे भांड्यामध्ये, ह्या पॅनमध्ये. तुम्ही बघू शकता आता मी मोठ्या चमच्यानी पसरवते कारण खूप गरम आहे. आता मी हाताने असं सगळीकडे पसरवून घेते, कारण हाताने जेवढं व्यवस्थित होतं तेवढं आपल्याला चमच्याने करता येत नाही. इथे दोन तुकड्यांना केळीच्या पानाच्या मी साजूक तूप लावले, ती त्याच्यावर उलटी घातलेली आहे आणि त्याच्यावर मी एक तवा उपडा ठेवलेला आहे. अशा प्रकारे दहा ते पंधरा मिनटं आपल्याला मंद गॅसवर शिजू द्यायचे आहे. तर दहा ते पंधरा मिनटं झालेली आहेत. मी तवा आता काढून घेतलेला आहे. आता केळीची पानंसुद्धा वरनं काढून घ्यायची आहेत आणि हे आपल्याला पुन्हा उलट्या बाजूनी परतवून शेकवून घ्यायचं आहे. दहा ते बारा पंधरा मिनटं असं शेकून घ्यायचं आहे. गॅस कुठेही मोठा करायचा नाही, नाहीतर करपलं जाईल. तर एका बाजूने आपलं झालेलं आहे, तुम्ही बघू शकता खूप छान प्रकारे ह्याला रंग आलेला आहे. तुम्ही केकच्या टीनमध्ये पण ह्याला लावू शकता. तर अशा प्रकारे आता एका बाजूने झाले, आता आपण दुसऱ्या बाजूने पलटी करून घेऊ.
आता पुन्हा मी काढलेली केळीची पानं त्याच्यात घातलेली आहेत पॅनमध्ये. आता आपण हा पुन्हा त्याच्यात दुसऱ्या साईडनी शेकवायला ठेवूया. तुम्ही ह्याच्यात ड्रायफ्रूट्स पण टाकू शकता, पण ड्रायफ्रूट्सशिवाय ह्याचा स्वाद खूप छान लागतो, कारण दूध असल्यामुळे त्या खव्यासारखं त्याला स्वाद येतो एक प्रकारचा, आणि वेलची जायफळ आहे त्यामुळे दुसऱ्या कसल्याही गोष्टीची आवश्यकता ह्याच्यात मला भासत नाही. तर आपला हा दोन्ही बाजूनी शेकून झालेला आहे पदार्थ. आता झाकण काढून आपण याला थंड करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आता मी ह्या ताटलीमध्ये काढून घेते. ताटलीमध्ये काढल्यावर पुन्हा आपल्याला थोडा थंड करायचा आहे आणि ह्याचे आपण पीस कापून घ्यायचे आहेत. तर एक केकसारखा हा पदार्थ आपल्याला घरच्या साहित्यातच मिळतो. ह्याचा स्वाद तर अगदी अप्रतिम आहे. तुम्हाला कुठे हे दूध डेअरीमध्ये वगैरे मिळालं तबेल्यामध्ये तर तुम्ही नक्की ट्राय करा हा पदार्थ, खूप छान लागतो. अगदी खवा घातल्यासारखं त्याच्यात आपल्याला स्वाद येतो. घरच्या घरी केकसारखा हा पदार्थ तुम्ही कधी केला आहेत का? आणि केला असला तर मला नक्की सांगा आणि ह्याचं नावसुद्धा तुम्ही सांगा. आमच्या इकडे याला गोड म्हणतात, रेवाळा म्हणतात, आणखीन काय म्हणतात ते तुम्ही सांगा तुमच्या भाषेमध्ये. तर नक्की ट्राय करा, खूप छान लागतो हा पदार्थ. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सरोज कुकिंग वर्ल्डला पुन्हा भेट द्या. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching.